देशाच्या कानाकोपऱ्यात उष्णतेच्या झळांनी नागरिकांना हैराण केलंय. सूर्याची किरणं थेट चटके द्यायला सुरुवात करतात. बहुतेक भागात तापमानाने 45 डिग्रीचा टप्पा ओलांडलाय. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहे. त्यात गच्चीवर असलेली मोठ्या आकाराची पाण्याची टाकी दिसत आहे. टाकीतील पाणी चक्क उकळतं आहे. तिथल्या भीषण उन्हाळ्यामुळे टाकीतील पाणी उकळत असल्याचा दावा करण्यात आलाय. सोशल मीडियावर या व्हिडिओची एक क्लिप व्हायरल झाली आहे आणि ती अनेकांना खरीही वाटत आहे. मात्र त्यामागचं सत्य आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. घराच्या गच्चीवर असलेल्या पाणी साठवण्याच्या मोठ्या टाकीत अगदी वरपर्यंत पाणी भरलेलं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. टाकीचं झाकण मोडलेलं आहे, पाणी उकळत आहे. ते सूर्याच्या प्रखर झळांमुळे उकळत असल्याचा दावा केला जात आहे. MR.NR3 Instagram अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. खरंच उन्हात उकळत आहे का पाणी? प्रत्यक्षात पाण्याचा उत्कलन बिंदू म्हणजेच बॉइलिंग पॉईंट हा 100 अंश सेल्सिअसला असतो हे आपण जाणतो. भारतात उष्णतेची लाट आहे हे खरं आहे, पण कुठल्याही भागातलं तापमान 100 डिग्रीपर्यंत गेलेलं नाही हे आपल्याला नक्की माहीत आहे. मग व्हायरल व्हिडिओबाबत नक्की सत्य काय? तर हा व्हायरल व्हिडिओ बघितल्यानंतर अनेकांनी त्याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं. टाकीतील पाणी उन्हामुळे उकळत नसून मोटर सुरू असल्यामुळे निर्माण झालेल्या व्हायब्रेशनमुळे ते उकळत असल्याचा फक्त भास होत आहे. खरं तर व्हिडिओ शेअर करताना चुकीची माहिती देऊन भीती घालणं हा उद्देश होता, पण लोकांनीच त्यामागचं सत्य उजेडात आणून पोस्ट करणाऱ्यांचा खोडसाळपणा उघड केलाय.